श्री गणेशाय नमः. आपल्या जीवनात संकट येतात, त्रास होतो, अडचणी येतात, पण त्या दूर करण्यासाठी एक देव असा आहे जो संकटहर्ता म्हणून ओळखला जातो. तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका गणपती बाप्पा. आणि गणपतीची विशेष कृपा मिळवण्याचा शुभ दिवस म्हणजे संकष्टी चतुर्थी. नमस्कार मंडळी, मी सीमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपला आजचा विषय आहे संकष्टी चतुर्थी का करावी, उपवास कसा करावा, व्रत कसं करावं, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जुलै महिन्याची संकष्टी चतुर्थी ही 14 जुलै, वार सोमवार आणि चंद्रोदय आहे 9 वाजून 57 मिनिटांनी हा चंद्रोदय असणार आहे. तर संकष्टी चतुर्थी म्हणजे चतुर्थीचा दिवस जो कृष्ण पक्षात येतो आणि त्याचा अर्थ आहे संकटापासून मुक्त करणारी चतुर्थी. या दिवशी श्रद्धेने उपवास केला जातो, बाप्पाची आरती केली जाते, कथा आणि चंद्रदर्शन केल्यानंतर हे व्रत पूर्ण मानलं जातं. व्रताची पद्धत, व्रत कसं करावं म्हणजे उपवास कसा करावा. सकाळी लवकर उठून स्नान करावं, घर स्वच्छ करून बाप्पाला मनोभावे पूजन करावं, गणपती बाप्पाची पूजा करावी आणि दिवसभर उपवास करावा. तर उपवास कसा, प्रत्येकाची उपवास करण्याची पद्धत वेगळी असते. कोणी फराळ करतं, कोणी फक्त फळं खातं किंवा कोणी काहीच खात नाही. ते प्रत्येकाचे आपापल्या मनोभावी जशी आपण व्रत म्हणजे उपवास करतो ती पद्धत वेगळी असू शकते. त्याच्यामध्ये परत अजून 21 मोदक म्हणजे एक मिठाचा मोदक आणि बाकी 20 आहेत ते आपले गूळ खोबरं काय जे आपली आवड पद्धतीनं आपण हे 21 मोदकचे पण करू शकतो. तर त्याच्यामध्ये 21 मोदकच्या चतुर्थी 21 दिवस करायचे असतात आणि ते संध्याकाळी मोदक सगळे करून आरती वगैरे करून देवासमोर ठेवायचे आणि नंतर आपण ते मोदक खायचे. मग त्याच्यामध्ये ते एक मिठाचा मोदक असतो तो सुरुवातीला करायचा असतो सगळ्या मोदकच्या आधी आणि तो मिठाचा मोदक लागेपर्यंत ते मोदक खायचे. मग त्याच्यामध्ये जेव्हा मिठाचा मोदक लागेल तो मिठाचा मोदक पूर्ण खायचा. ते कणिक असते तर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नसतं कणिक भिजवताना किंवा जे आपण करताना कोणी उकडीचे करण ज्याच्या पद्धतीनं, तर त्याच्यामध्ये ते मिठाचा मोदक लागेपर्यंत ते मिठा खायचं आणि ज्यावेळेस मिठाचा मोदक लागेल त्याच्यानंतर बंद करायचे. उरलेले जे मोदक आहेत ते आपण गाईला खाऊ घालायचे असतात. म्हणजे संध्याकाळी आपण हे गणेश पूजन वगैरे करायचं आणि संकष्टी चतुर्थीची कथा ऐकायची. चंद्रदर्शन झाल्यावर आपण पूजा वगैरे झाल्यावरती मगच हा उपवास पूर्ण होतो. पण चंद्र चंद्रोदय म्हणजे चंद्राचं दर्शन झाल्याशिवाय हे व्रत पूर्ण मानलं जात नाही. तर संकष्टी चतुर्थीचं महत्त्व काय आहे? तर असं मानलं जातं की या दिवशी उपवास, पूजा केल्याने जीवनात येणारी संकटे, अडथळे, मानसिक शांती, अशांती दूर होते. बाप्पा आपल्याला सुख, शांती आणि यश प्रदान करतो. विशेषतः म्हणजे विशेष चतुर्थी, संकष्टी चतुर्थी ज्या असतात त्या विशेष कुठल्या असतात तर माघ, वैशाख आणि पौष या 3 महिन्यात येणाऱ्या ज्या संकष्टी चतुर्थी असतात त्या फारच पवित्र मानल्या जातात. आता जी येणारी संकष्टी आहे आपली सोमवारी, तर चला 14 जुलैला जी येणारी संकष्टी आहे तर बाप्पाला प्रेमाने वंदन करूया आणि संकट दूर व्हावीत, सुख समाधान लाभावं आणि आपलं आनंदी जीवन बाप्पाच्या कृपेने फुलावं अशी आपण बाप्पाला, गणपती बाप्पाला प्रार्थना करूया. तुम्ही पण संकष्टीचा उपवास करता का? कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहा. आणि हो, अशाच पारंपरिक माहितीसाठी सबस्क्राईब करा आनंदी जीवनला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.